हाय, नमस्ते, राम राम. हा, ते लाईव्ह आहे ना, एकाएकीच बंद करावं लागलं, कारण आहे ना ते पोरांनी ना सांगितलं, मम्मी इथं काम चालू आहे ना, पटक्याच बाहेर ये. त्याच्यामुळे मी आहे ना जास्त काय बोलली नाही आणि लाईव्ह बंद केलं. सॉरी बरं का, त्यासाठी सॉरी. हां, कारण काम चालू आहे घरात, तुम्हाला पण माहिती आहे ना. आता ते दरवाजे लावायला लागले, ते दरवाजे वगैरे लावायला लागलेत ना, त्याच्यामुळे आहे ना मी नीट बोलली पण नाही आणि काय नाही. सॉरी बरं का. लाईव्ह बंद करून आणि आली. तर चला, आता झालं, दरवाजे लावल्यात, लावले दरवाजे. हां, मस्त दरवाजे लावल्यात, छान मस्त लावले दरवाजे. हा, दाखवते तुम्हाला. त्याच्या आधी म्हणलं स्वयंपाक पण नाही, आज रेसिपी पण नव्हती यायची, पण मग म्हणलं चला 2-4 मिनटाचं काय होईल ना तेवढा व्हिडिओ बनवाव आणि टाकाव. हा, आत्ताच टाकणार आहे लगेच का सकाळ टाकू बरं, बघू का तर टाकते पण टाकल. तर आहे ना आता मी लागलेली मस्तपैकी चटणी बनवायला. हां, कोई बात ना. चटणी बनवणार आहे टमाटर आणि गंठे. गंठे, हा गंठे म्हणजे कांदा. हरियाणामध्ये कांद्याला गंठे म्हणतात. तर मी ती चटणी बनवायला लागलेली आहे, तर तुम्हाला दाखवते चटणी बरं का, दाखवते. हां, तर चला, ह्या असं मस्तपैकी तेल तापायला लागलेलं आहे आपलं, मस्तपैकी कडायला लागलेलं आहे मोहरीचं. आणि कांदा आणि लय मोठी मिरची घेतली, हिरव्या मिरचीत बनवणार आहे. हिरवी मिरची, कांदा आणि लसण, हा, आणि एक टमाटर, एक टमाटर. तर आता मी बनवते गंठ्याची चटणी, कारण मला दुसरी भाजी बनवायचा टायमिंगच नव्हता. रोट्या तर मी बनवूनच ठेवलेल्या आहेत, रोट्या बनवल्या बघा, लाईव्हला यायच्या आधीच रोट्या बनवल्या होत्या मी. दाखवते हा तुम्हाला. ह्या बघा, स्वयंपाक अर्धा झालता ना अर्धा राहिला होता आणि ते ते दरवाजाचं काम चालू होतं आज, त्याच्यामुळे आहे ना खरंच सॉरी सॉरी बरं का, लय सॉरी, मला टाईमच नाही राहिला. हां, तर चला आता असं मस्तपैकी तेल कडायला लागलेलं आहे. तर चला, असं तेल मस्तपैकी कडलं आहे बघा. आता मी टाकून घेते कांदा, हिरवी मिरची आणि लसण छानपैकी असं टाकून आणि सगळं असं चटणी बनवायची बघा थोडीशी. तर चला, असा कांदा व्हायला लागलेला आहे, पण त्यातच मी टमाटर पण टाकून घेते हा. कारण आपल्याला पाणी तर टाकायचं नाही, हे सगळं शिजून निघेल ना मग एकदाच. थोडीशी हळद आणि लाल तिखट पण टाकते बरं का. हिरवी मिरची लई टाकली, पण चटणी तर चटणी आहे ना, किती तिखट टाका. चटणी कशाला म्हणतात मग, तिखटालाच. त्याच्यामुळे मी लाल तिखट पण टाकलेलं आहे. आणि आता मी मीठ टाकते.
अगदी छानपैकी टाकलंय मीठ. आणि आता तुम्हाला आहे ना चांगले एकदा मी आहे ना हलवून घेते. तर चला, अशी मस्त चटणी तयार व्हायला लागलेली आहे. आता मी ह्याला कमी करते आणि झाकण ठेवते. तर चला, आता असं झाकण ठेवून मस्तपैकी. हा, आता मी तुम्हाला दाखवते आपलं दरवाजे लावलेले. हे तर जुना आहे आपला, हा तर जुना आहे दरवाजा, ह्यो ह्यो जुना दरवाजा. आता नवीन दाखवू का? हे बघा, ह्यो लावला एक किचनचा आहे बरं का, हा आपला किचन आणि किचनचा हा दरवाजा. हे बघा असा बघा, हो का, हे दरवाजा लावलेत. कसे वाटले? छान आहेत का डिझाईन? अगदी मागून सुद्धा असं लावलेलं आहे बघा. तर आज ह्याचं काम होतं आणि त्याच्यामुळे ना माझं खरंच जाऊ द्या, पण तुम्ही पण समजून घ्या मला. हां, लाईव्हला नाही आली, थोड्या वेळच होती. हे बघा दुसऱ्या हे रूमचा, ह्यो आहे रोहनच्या रूमचा. हे बघा, हे बघा खालीपर्यंत. आता इकडं तर काय दाखवणार नाही कारण सगळा कचरा सांडलेला आहे आणि मला एवढा पण टाईम नाही आहे आत्ता, कारण स्वयंपाक पण चालू आहे तिकडं. करल आता ते मलाच करायचं आहे. हे बघा, आणि महागून ह्याचा असा आहे. हा का, असं लावलं बघा हँगर वगैरे. ह्यो असा दरवाजा आहे. हे बघा. अच्छा, तर ह्यो झाला का आता? ह्यो एक रूमचा, ह्यो रूम, ह्या रूमचा. हे किचन, हे किचन आणि हे मोठा रूम, म्हणजे हे एक रूम. इथं स्वयंपाक करते मी. ते रोहन चाललंय दिवाबत्ती करायचं. आणि ह्याचा दरवाजा पाहिलाच तुम्ही. आणि आता दाखवते तुम्हाला एक दरवाजा ह्यो. हे बघा, ह्यो माझ्या रूमचा, <laughs> ह्यो माझ्या रूमचा, ऋषीच्या रूमचा जुना आहे. हाय कर. हे माझ्या रूमचा दरवाजा, दोन्ही एकसारखेच आहेत. इथंच बसते मी लाईव्ह घ्यायला. ह्या का इथं असते मी लाईव्हला, इथं बसलेली असते बघा. अच्छा, तर हे हे एक दरवाजा लावला, म्हणजे तीन चार दरवाजे लावले सगळे, चार चार दरवाजे. हे बघा, ह्याला पण मागून असा कलर आहे ह्याचा, ह्याचा ब्लॅक कलर आहे. हे बघा, तर बघा बरं का, हा व्हिडिओ स्किप करू नका, सगळ्यांनी बघा ओ बघा. आणि एक किचन ह्याचं दाखव रे, बाथरूमचा. हा बघा, हे PVC कसा आहे ऋषू? ऋषू, कशाचा हा? PVCचा. हे बघा, हा एक लावलाय. हे PVCचा आहे, म्हणजे पाणी, हे बाथरूमचा आहे ना, टॉयलेटचा. टॉयलेटमुळं मग ते पाणी बिनी नाही पावसाचं, म्हणजे पाण्यामुळं हे PVCचा दुसरा आणलेला आहे दरवाजा. तर हे असे चार दरवाजे आहेत. आणि चला, आता आपलं मस्तपैकी व्हायला लागलेलं आहे. चटणी चटणी बनवायला लागली आहे. तर चटणी दिवाबत्ती केली रोहनने आता. छानपैकी दिवाबत्ती पण झालेली आहे. घ्या सगळ्यांनी दर्शन. आणि माझा स्वयंपाक पण चालू आहे, चाललंय हो. एक एक किचनचं एकदा झालं ना, मग सगळं हे किचनमध्ये जाईल. हा, जे मी इकडं लागलंय ना आता माझी ड्युटी इथं लागली ना, ते मग किचनमध्ये जाईल सगळं असं. आणि किचनचं राहिलंय, टाईल टूल लावायचं राहिलंय. तर चला, आता अशा प्रकारे ह्या बघा चटणी बनलेली आहे. आणि सगळ्यांनी रोट्या तर बघितल्यात आणि चटणी पण बघितली. कशी वाटली चटणी? हा, या मस्तपैकी जेवायला. आज फक्त चटणी आहे का ह्याची, <coughs> काय म्हणतात, कांद्याची, कांदा टमाट्याची चटणी आणि रोट्या, बस. साधा आणि सिंपल. या तुम्ही पण जेवायला, जसं असेल तसं. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, तर चटणीमध्ये आहे ना, हे बघा, थोडंसं काहीतरी वेगळं. तर आपण कांद्याची चटणी बनवली होती ना, कांदा आणि टमाटर, कांदा टमाटर ती चटणी बनवली होती. तर आता त्याच्यामध्ये आहे ना, व्हिडिओ बंद केलता पण तरी पण चालू केलाय. थोडासा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकतील मग बघा आता. आता ह्याला म्हणायचं शेंगदाण्याची चटणी बनवली. हां, तर अशा प्रकारे आता बनवते. काय करू आता, माझ्या मनानेच चाललंय बरं का सगळं. आपण मनाने जरी केलं तरी माझं चांगलंच मी बनवत असते काहीतरी टेस्टी टेस्टी, टेस्टी आणि टेस्टी. आता हलवून घेत्या. तर चला, आत्ता झाली बघा फायनल चटणी. हा, आणि या सगळ्यांनी मस्त शेंगदाण्याची चटणी खायला, कांदा, शेंगदाणे, टमाटर, सगळं मिक्स. तर या सगळ्यांनी आणि घ्या सगळ्यांनी काळजी हा.